मी आले का दोन मिनिट.
त्यामुळं आपला काय प्रश्न नाही. पण काय नसलं तरी ते आहेर पाणी तर घ्यावंच लागतं तिथं. मी आणि गायत्री चाललोय हळदी कुंकवाला आमच्या मॅडमच्या घरी, आम्हाला ज्या भजन शिकवतात त्यांच्या घरी, श्रीपूरला. छान संध्याकाळची वेळ होती, हिरवेगार मस्तपैकी गव्हाची शेत होती, इतके छान, इतका सूर्य असा मावळायला लागला होता, खूप छान वाटत होतं. हा आहे श्रीपूरचा साखर कारखाना. तिथला आदर्श म्हणजे आमचे शिवाजी महाराज आदरणीय. त्यांचा पुतळा बघून इतका मानाचा मुजरा मनानेच होतो, मनात सांगायची गरजच लागत नाही, इतकं छान वाटतं ना हा शिवाजी महाराजांचा पुतळा.
कुठपर्यंत आलाय? किती सुंदर काढली बघा रांगोळी.
बाई बाई बाई, मॅडमचं घर,
मोर.
मॅडमचं घर की
घेते करून एक.
फोटो काढायला बाया आल्या आल्या.
युट्यूबर युट्यूबवर टाकायचं नाही का?
एक नंबर व्हिडिओ ते बघ आता.
बसा एक ठिकाणी म्हणजे.
कोणाच्या बापाला कळते युट्यूब आणि आयट्यूब
फोटो काढणारे आल्यावर काय?
काय आपल्याला काय कळत नाही.
मी पण शिकले, शिकल्यानंतर सगळं येतं.
तुमच्याकडे शिकवणी लावतो.
छान केलं डेकोरेशन.
होय, तुमच्याकडे शिकवणी लावतो.
हम्म. मी नाही एवढी तुम्हाला शिकवायसारखी एवढी एक्सपर्ट, खरंच नाही हो.
आता काय शिकणार आहे वयात? बघायचं नुसतं आपला.
नाही नाही, तसं नसतं, वयन काय नसतं, शिकायचं म्हटल्यावर.
हिचं मंगलच म्हणते मी ह्या आमच्या.
शिकायचंच म्हणे तर वय नसतं, डोकं लागतं.
हो, बघितलं की मी, पण मला टाकलं नाही.
हे वकिलांचा धाकटा बॉम्बेला असतो.
होय, बरं आहे की.
काय आपल्या मे मध्ये लग्न आणून दिलं नसलं.
मोहोळची. हा, मे मध्ये.
येऊ एका पायावर तयार आहे आमच्याकडे.
म्हटलं बरं झालं सासूबाई.
सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या.
हो, म्हणून म्हणलं वेळेत आलात.
नीतू, आम्ही जातो ना मीटिंगला, या देवडीकर, डॉक्टर देवडीकर, ज्येष्ठ नागरिक, आणि या माळीनगरच्या.
मॅडम.
हरी बरी वसुंधरा झाली.
हा, आई.
इकडे बघा सगळ्यांनी.
या ना, अजून एक जण बसेल कोणीतरी.
सर का
नाही बाई, आम्ही एक बसणार.
आम्ही नको.
नाही, मॅडमचा नाही, मॅडमचा कुठे ठेवला मॅडम?
माझ्याकडेच आहे.
हं.
ताई इकडे बघता.
आता उद्याच बोलणार झालं.
औषध आहे मग.
ते तो बॉक्स तोंडवरती करते. हा, ते हा हा.
उलट झालंय. माझ्यासारखी साडी.
आता पुढच्या वेळेस करू.
पुढच्या वेळेस.
ऍक्च्युली शेवटचा सण.
चैत्री पाडवा करायचा पहिल्यांदा.
पहिल्यांदा पाडवा.
पाडवा करायचा.
माई, माई,
जायफळाचं दूध.
ओ माई, असं व्हा जरा. हम्म, करा.
बर का, जायफळाचं दूध.
गायत्री, माझं कर थोडं, मी मस्त.
मग काय चांगलं लावलं की ते चेहरा प्रसन्न दिसतो तो.
पिन दे ग शिल्पा.
पंढरपूरला सुद्धा ते लावलं
ते क्लिप दे.
आणि ते पाय पडताना पण सगळं लागतं.
इकडे बघ दोन मिनिटं, इकडे बघते का?
ताई, इकडे बघ.
Video call, video.
अजून कोण करता या.
का- ताई दोन मिनिटं फोटो काढतो.
सेफ्टी पिन किंवा हे ते.
फक्त सगळ्यांमध्ये. अगं नीतू, त्या खूप
म्हणजे काय? म्हणजे आगाऊ.
नाही हो.
सॉरी हा, असंच म्हणाले.
ही माझ्यापेक्षा आगाऊ.
हो का?
बहुतेक बहुतेक संत्री आवडले दिसते.
पुढे या.
थांबा, होऊ दे की मध्ये कुठे हे करायचं.
गुलाबाचं
हे द्या.
नाही, ते सोनं लावा की डोक्याला सोनं लावा.
अहो, हे पण राहिले.
हे घ्या.
ते दे ना.
हे नाही. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
दिवा इकडे करा.
आणि भजनामध्ये चांगली शिक्षा
इकडे करा दिवा इकडे.
जवळ या जरा.
होय हो. तिला म्हणलं, तुझ्या कोणी नाही
सोनं लावा या असू दे.
या ना आई, या तुम्ही पण.
महागुरु येते, हे गुरु येते, महागुरु येते.
मग
त्यांना सगळं कळतं. आम्ही भजनात काय कुणाचं कमी हे लगेच आवाज हे कळतो माहिती का?
हो ना.
आता हे पुढच्या वेळेस आई तर विकत मिळत असेल.
हो, ते बोरणांचं मिळाले ना आता.
आयडी छान आहे.
हो.
तू काय काय आणलं का आता?
ते बघितलंच नाही मी. आता म्हटलं उद्याच्यालाच ठरलं तर जाऊ.
हा,
फोटो काढा.
त्याच्या पलीकडच्या चाळीत आम्ही
जोशींकडे आम्ही खूप वेळा यायचो पहिले.
त्याच्या पलीकडच्या चाळीत आम्ही राहिलो होतो.
मी खेळायला यायची बर का, पाचवी ते आठवी.
नम्रता पण कुठं राहायची नम्रता? राधा कुठं गेली?
आता विक्रम म्हणत असतील तिकडे.
चंद्रावाणी मुकडा तिचा जीव झालाय आदा आदा राधा.
काकू इकडे बघा.
लाजल्या हो त्या. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, चंद्रावाणी मुकडा तिचा.
काकू इकडे बघा.
मावशी आहेत का मॅडमच्या?
त्यांना पण घालायचं असतं गळ्यात.
हो. माहिती का? विक्रमला पण हार आणि गुच्छ द्यायचा असतो.
तुमच्या सासूबाई पुण्यातच आहेत का मग आता परत?
नाही.
आत्ताच म्हटलं. आत्ताच.
जोकरच म्हणते पहिल्यापासून. फार कला आहे त्यांच्या अंगात, खूप कला आहे.
कालच कालच त्यांच्यात गेलतो ना.
मागे जात आहे. हा, बरोबर आहे, असं
व्हिडिओ करतायत ते.
मग
भजनी मंडळात.
तिकडे देवघर आहे त्यांचं.